गेल्या आठ दिवसांपासून सुरू असलेल्या काळभैरवनाथाच्या यात्रेची सांगता काल चांगभलच्या गजरात मोठ्या उत्साहाने आणि आनंदी वातावरणात संपन्न झाली. पहाटे तीन वाजल्यापासून मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम चालू होते, तर भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. ठिकठिकाणच्या मानाच्या कावडी सकाळपासून सोनारी येथे वाजत गाजत भैरवनाथाचं चांगभलच्या गजरात दाखल होत होत्या. शिवाय बरेच जण आपल्या घरातील मानाची पताका लावलेली काठी घेऊन आले होते. तर दुपारी भर उन्हात मानकऱ्यांच्या हस्ते आरती होऊन रथ मिरवणुकीस प्रारंभ झाला. आलेल्या भाविकांनी काळभैरवनाथाचे दर्शन घेऊन रथ ओढण्यास सहभाग घेतला, तर बऱ्याच भाविकांनी आपले बोललेले नवस फेडले. या यात्रेत विविध प्रकारची दुकाने, पाळणे, गुलाल, चुरमुरे, रेवडी, बत्तासे याची दुकाने थाटली होती. यंदा यात्रेवर दुष्काळी परिस्थितीचे वातावरण दिसून आले, तर एस टी बस सेवा अपुरी होती. परांड्यातील पेट्रोल पंपावरील डिझेल आणि पेट्रोल संपल्यामुळे नागरिकांची गैरसोय झाली. रथयात्रेत जिल्ह्यातील राजकीय नेते मंडळी, शासकीय अधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.